खमंग आणि चटकदार मालवणी पदार्थांचा रंगतदार शो आता घराघरात. मालवणी स्वाद सिंधुदुर्ग लाईव्ह आणि लुपिन फाउंडेशन यांचं आयोजन मालवणी स्वाद पहा फक्त कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह वर.
नमस्कार, मी वेंगुर्ल्याची सौ सीमा दिगंबर नाईक. आता मी तुम्हाला इथे माझ्या खानवलीच्या बागेत घेऊन आले आहे. मालवणी स्वाद या स्पर्धेमध्ये मी सहभागी होतीये आणि मी तुम्हाला माझी रेसिपी आज दाखवणार आहे आणि माझ्या रेसिपीचं नाव आहे बांगडा कबाब. तेव्हा चला तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी मी बांगड्याबद्दल तुम्हाला थोडंसं एक आपलं गुणधर्म सांगते त्याचे, की बांगडा हा कोकणी लोकांचा अत्यंत आवडता असा पदार्थ आहे आणि बांगड्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत, त्यामुळे तो तब्येतीला अतिशय चांगला आहे. वातूळ जरी असला तरी तो टेस्ट पण त्याची छान असते आणि गुणधर्मही त्याच्यामध्ये खूप बरेचसे चांगले आहेत आणि तो प्रोटीन रिचही आहे, त्यामुळे बांगडा हा सर्वांनाच आवडतो. त्यामुळे आता मी तुम्हाला बांगड्याचे कबाब दाखवते. बांगड्या कबाबला लागण्यासाठी मी आता साहित्य तुम्हाला सांगते. प्रथम हे आठ बांगडे, आता हे लागणारं सर्व साहित्य आहे. धणे पावडर, तेल, कांदा, मिरची पावडर, कोथिंबीर, गरम मसाला, जिरा पावडर, ओली मिरची, हिरवी मिरची आपण म्हणू शकतो, लसूण, हळद, तांदळाचं पीठ, मीठ, बेसनचं पीठ आहे हे चणा पीठ म्हणू शकतो आपण याला, रवा, बारीक रवा, लिंबू, आलं आणि खवलेला अर्धा नारळ. सर्वप्रथम आपण हे बांगडे आहेत ते स्वच्छ करून नीट धुवून त्याला वाफवून घेऊया. प्रथम मी बांगडे स्वच्छ धुवून वाफायला ठेवलेले आहेत इथे. त्याच्यासाठी गॅस ऑन करून त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून बांगडे ठेवलेले आहेत मी वाफवायला. थोडी त्याला वाफ जरा थोडे ते शिजवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडा एक अर्धा चमचा मीठ टाकायचं, थोडी टेस्ट त्याला छान येते.
आता हे चांगले वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. वाफवून झाल्यानंतर ह्याचे काप आपल्याला जे काढायचे आहेत, काटे बाजूला करायचे आहेत आणि छान प्रकारे ते मिक्स करायचे आहेत आपल्याला बाकीच्या इन्ग्रेडियंट्समध्ये. तर त्यासाठी आता हे आपण बांगडे इथे वाफवून घेऊया. आता बांगड्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता हे थंड करून का काटा वगैरे सर्व काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे वाफवलेले बांगडे आता बाहेर काढलेले आहेत. आपल्याला पाणी वगैरे काही घ्यायचं नाहीये, पूर्ण ह्याच्यातलं पाणी गाळून टाकायचं आहे आणि अशा प्रकारे वाफवून घ्यायचे आहे. सर्वप्रथम आपण आता हे बांगडे नीट साफ करून घेतलेले आहेत. प्रथम आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. लिंबूचा स्वाद खूपच छान येतोय, त्यामुळे आणि टेस्ट येते त्याला. अशा प्रकारे अशा प्रकारे आता लिंबू घातलेला आहे याच्यामध्ये. आता आपण सर्व एक एक साहित्य घालून घेऊया. सर्वप्रथम चवीप्रमाणे हवं असेल तेवढं आपल्याला, आपण उकळताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे आपल्याला हवं असेल तेवढं चव बघूनच मीठ घालावे. त्याच्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरची, तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. आलं दोन इंचाचं किंवा एक इंच, तुम्ही तुम्हाला जर जास्त आलं वगैरे आवडत नसेल तर तुम्ही कमी घातलं तरी चालेल. ह्या दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सर्व कांदा ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. बारीक चिरलेले दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला गरम गरम मसाला घालायचा आहे याच्यामध्ये. जे आपण घेतलेले आहेत मसाला, गरम मसाला, धणे पावडर वगैरे मी एक एक तुम्हाला दाखवते. दोन चमचे जिरं पावडर, दोन चमचे धणे पावडर, गरम मसाला एक चमचा, लाल तिखट दोन चमचे, हळद एक चमचा, आणि हा खवलेला अर्धा नारळ आहे, अर्धा वाटी, तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि सर्वात शेवटी दोन चमचे चण्या डाळीचं पीठ हे याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण असं मस्तपैकी मळून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामुळे हे सर्व मिश्रण एकजीव होईल. चांगलं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याचे लिंबा एवढे गोळे करायचे आहेत, पण त्याच्या आधी हे सर्व चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून हे छान एकत्र होईल. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे लिंबा एवढे गोळे आपल्याला करायचे आहेत त्याचे. आणि ते गोळे करून मग ते आपल्याला चपटे आकार त्याला द्यायचा आहे तळताना. पण आता सध्याला आपल्याला हे असे गोळे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व मिश्रणाचे असे लिंबा एवढे गोळे तयार करून घेते. अशा प्रकारे आपल्याला हे चपटे गोळे असे करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता एक चमचा रवा आणि दोन चमचे तांदळाचं पीठ अशा प्रमाणे प्रमाण असं घ्यायचं आहे. आणि हे प्रमाण नीट एकत्र करून आपल्याला आता त्याच्यामध्ये हे जे आपण चपटे गोळे केलेले आहेत ते ह्याच्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सारखे असे घोळवून घेऊन आपल्याला आता ते फ्राय करायचे आहेत. मी आता हे सर्व रवा आणि तांदळाच्या मिश्रणात घोळवून घेते आणि आपण हे फ्राय करायला घेऊया. आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपल्याला आता हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी थोडंसं तेल, एक दोन चमचे तेल पहिला ह्याच्यामध्ये घालून घेते. तेल थोडंसं गरम झालं, आता हे तेल थोडं तापलेलं आहे. आता आपण हे जे टिक्की तयार केलेली आहे, कबाब्स अशा तयार केलेले आहेत आपण, ते आता आपण ह्याच्यामध्ये सोडूया. तेल आता तापलेलं आहे. ही एक एक टिक्की ह्याच्यामध्ये सोडून घ्यायची आहे.
घाला त्यात.
आता तेल तापलेलं आहे. आपण आता एक एक कबाब ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत. डीप फ्राय आवडत असेल तर आपण डीप फ्राय केलं तरी चालेल, पण आता तेल वगैरे लोक जास्त खायला बघत नाहीत, त्यामुळे आपण हे थोडे शॅलो फ्राय करून घेऊया. आता आपण ह्या हे जे कबाब्स आहेत ना ते आपण आता परतवून घेऊया एक एक करून हलक्या हाताने. हे बघा, अशा प्रकारे ह्याचा कलर पण सुंदर आलाय. असे आपण सर्व एक एक करून व्यवस्थित परतून घेऊन फ्राय करायचे. मला नक्की आवडतील बघा. अशा प्रकारे तांबूस रंग यायला हवा आणि मंद आचेवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आता आता अशा प्रकारे आपले हे कबाब्स, बांगडा कबाब्स रेडी झालेले आहेत. आपण आता हे मस्तपैकी सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपले बांगडा कबाब रेडी आहेत. आता आपल्याला गरम गरम हे खायला हरकत नाही.